नमस्कार मित्रस्वन, मी शे तुमना पटेल भाऊ. आपलं मायराणी अहिराणी चॅनलना बुलेटिनमा तुमनं मनपासून स्वागत करस. मित्रस्वन, बुलेटिनना महत्वाना विषय शे की आंतरपीक ज्याले म्हणता आपण मट. मटना क्षेत्र अतिशय चांगला पद्धतमा दखाई राहणं. मित्रस्वन, शेतकरीनी करेल मेहनतले खरंच फळ ई का असा प्रश्न शे, कारण निसर्गनी जी किमिया शे ती शेवट निसर्गावरच डिपेंड करस. मित्रस्वन, या दखा, तुमले मटना शेंगा दखाडानो. तुम्ही मटनी उसळ ते खायेल हुई, पण मटना क्षेत्र दखेले का ते दखाडाना प्रयत्न मी आपला मायराणी अहिराणी चॅनलवर करी राहनो. मित्रस्वन, आई आपलं क्षेत्र शे, या क्षेत्रमा मी जायला होतो. आटे पहिले बाजरी लायेल होती. बाजरी पूर्ण लावानंतर पूर्ण काढी लिनी. बाजरीनं उत्पादन लेवानंतर आई मझारमा आंतरपीक म्हणीनी मटनं क्षेत्र लायलं होतं. आता हे मटनं क्षेत्र बी दखा मित्रस्वन, उभारीवर दखाई राहणं. जशी जशी थंडी पडी तशी तशी त्याले बहार बी येतील आणि चांगलं बी वाटे. मित्रस्वन, यानं उत्पादन जो ई ते घरपुरताच राहस, म्हणजे पूर्ण वर्षनं जी दाय वगैरे राहस ती निंगी जास किंवा उसळ वगैरे पुरता आणि इथलं तिथलं उरणं ते आई विका विक्रीमा जास. परंतु याले आता बहार ते चांगला दखाई राहना. जर चांगला उत्पादन ई गये ते मग आई मार्केटले सुद्धा जाऊ शकस मित्रस्वन. परंतु काही ना काही टेन्शन राहसच शेतकरीन मांगी. आई दखा, आता मी तुमले या शेंगा कशा लागतं त्याले त्या दखाडानो. आई दखा, या पद्धतमा लागेल, म्हणजे अजून कच्च्या आहेत. आम्ही तोडीन दखाडा तुमले. या दखा, या तुकडा करीन दखाडानो. वल्ली शेंगे अजून, आई कोयडी होई, म्हणजे अजून कमीत कमी त्याले निघाले कमीत कमी एखाद महिना तरी लागे अजून. आणि एक महिनानंतर शेतकरीना घरमा आई पीक ई. तोपर्यंत काहीच सांगता येत नाही. दुवारी फिरी गई किंवा मग किंवा आभराई निघ गये तरी त्यांना इफेक्ट या पिकासवर होई जास. पण जशी जशी थंडी पडी तशी चांगलं वाटस. मित्रस्वन, आय दखा अमरवेले, आय दखा आई कशी पुरं झाडसवर फिरी जायले, म्हणजे आई सुद्धा घातक रास, त्या झाडासनं उत्पादन कमी कर टाकस. म्हणून अशा गोष्टीसवर बी ध्यान देणी पडस. आता शेतकरीना जीवले ताण कमी रास अशी नाही आहे, बिलकुल कोणती ना कोणती गोटमा त्याले पुढे जाणंच पडस. त्याना मी दखा, आम्ही तुमडी आई अमरवेल काढी दखाडानो. या दखा, या पद्धतमा. मी पटेल भाऊ तुमनी विदा लेस. आपलं मायराणी अहिराणी चॅनलना बुलेटिन आठेच समाप्त करस. आणि मित्रस्वन, जय जवान, जय किसान.